राष्ट्रीय परीक्षा एजन्सीमार्फत नीट दोन हजार पंचवीस ही परीक्षा चार मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकाच सत्रात दोन ते पाच या वेळेत लातूर जिल्ह्यातील विविध एक्कावन्न उपकेंद्रांवर घेण्यात येणार आहे. या परीक्षेला वीस हजार आठशे एक विद्यार्थी सामोरे जाणार आहेत. परीक्षेसाठी केंद्रावर एक तास आधीच बायोमेट्रिक हजेरीसाठी मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी येणार असून, कालावधीत परीक्षा केंद्रांवर व परिसरात गर्दीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता लातूर पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सदरची परीक्षा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत परीक्षा केंद्रांच्या शंभर मीटरच्या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. तसेच प्रत्येक परीक्षा केंद्रावर एक पोलीस अधिकारी व इतर पोलीस अंमलदाराचा बंदोबस्त देण्यात आला आहे. परीक्षार्थी विद्यार्थ्यासोबत येणाऱ्या पालकांनी प्रशासनाने घालून दिलेल्या नियम व अटीचे पालन करावे. विनाकारण गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन लातूर पोलिसांकडून करण्यात येत आहे. लातूरमधून प्रतिनिधी राघवेंद्र देबडवार.